Krisha त्रिशाला cube आणले खेळायला, किती छान त्यांनी बनवले. बघू बघू केवढी मोठी आहे. तर हे असं खेळ चालू असतो दिवसभर वेगवेगळा.
खेळायचं माझा हा कलर एक. मम्मा, ते थांबा.
ओ होऊ दे ना मग.
मला माहित ना माझा.
हा कोणता रिमोट आहे, जुना आहे का?
शिमलेंचा.
के जूते ने पूरी रियासत का सफर तय किया।
Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Krisha trisha's वर्ल्डमधील आणखी एका नवीन Vlogमध्ये. सध्या Krisha trishaला सुट्ट्या चालू आहेत, मीन सगळ्याच लहान मुलांना सुट्ट्या चालू आहेत. तर रोज अशा प्रकारे वेगवेगळा खेळ चालू असतो आणि दिवसभरामध्ये असंच काही ना काही चालूच असतं. तर आजच्या Vlogमध्ये हेच आहे की दिवसभराचं त्यांचं काय रुटीन आहे किंवा त्या सुट्टी असल्यावर बाहेर कुठे जातात काय. तर Vlog हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि होपसो तुम्हाला Vlog नक्कीच आवडेल.
A few hours later.
तर इथे नवीनच Krisha trishaची एक फ्रेंड झालेली आहे, आमच्या शेजारी राहते आणि त्या दोघींना तिला आंबे द्यायचे होते. तर त्यांच्या आजीकडनं घेऊन त्या तिला आता आंबे देत आहेत. आणि लहान मुलं पण कसं असतात ना की आपण ज्या गोष्टी शिकवतो किंवा आपण जे सांगतो ते तसंच करतात. सो त्या बघतात की आम्ही कसं घरामध्ये कुणी असेल तर त्यांना हेल्प वगैरे करतो किंवा आपण त्यांना काही गोष्टी देतो, तर तसंच त्यांना त्यांच्या फ्रेंडला देखील द्यायचे होते.
पुढे हो.
तर इथे शिवन्या बाहेर गेलेली म्हणून तिच्या मम्मीकडेच त्या दोघींनी तिच्यासाठी आंबे दिलेले आहेत.
पत्रे हलतात ते लोकांचे.
तर फायनली Mumbai मध्ये देखील पावसाचं आगमन झालेलं आहे. खूप हवा सुटली आहे आणि पाऊस पण पडेलच, खूप जोराचा पाऊस येईल असं दिसतंय.
इथं मम्मा आहे ना कानातलं करून
दीदीने ना खराब केले कानातलं, ते नीट करते.
आणि इथं पुण्याची आजी.
तर संध्याकाळची वेळ झालेली आहे, 5 5:30 वगैरे वाजून गेलेले आहेत आणि इथे आता मी क्रिशाचं कानातलं नीट करते आहे. तिने ते तोंडामध्ये घातलेलं काढून आणि खराब केले, सो आता मी ते पकडणी व्यवस्थित करायला ट्राय करते. तर इथे पाहू शकता क्रिशा त्रिशाचे पुण्याचे आजी आजोबा आलेले आहेत. आम्हाला एका ठिकाणी फंक्शनला जायचं आहे, सो आता त्याची तयारी करतोय आणि मग निघणार आहोत बाहेर जायला.
तुम्हाला ही गोष्ट तुम्ही बघितली असेल ना तर प्लीज. तो हे निकला है शॉप को मैंने देखनी नहीं ऑल ना मैंने ना प्लेस ही निकला था.
कोण आले का आपल्याकडे?
पुण्याची आजी.
हो का?
आजी.
नाही ना, मागाशीच केली, आता दुसरी केलीत परत.
अगदी थोडाच वेळ पाऊस पडून गेला, पण एकदम फ्रेश असं वातावरण झालेलं आहे, एकदम मस्त वाटतंय आणि गरमी थोडीशी कमी झाली आहे. सध्या तरी कमी वाटते, गरम अजिबात होत नाहीये, थंड थंड वाटतंय बऱ्यापैकी. तर इथे कॅब येईपर्यंत आम्ही वाट बघतोय आणि तोपर्यंत krisha trisha पण खेळत आहेत. फंक्शनला एका ठिकाणी चाललेलो आहोत, जर तिथे जमलंच तर शूट करेल, नाही तर मग डिरेक्टली जे काही पुढे होईल ते तुम्ही पाहालच.
मी तेच म्हटलं आईला.
मम्मा हे बघ.
येस, छत्रपती शिवाजी महाराज. येस, तो मोदी.
तर कार्यक्रम खूप छान झाला, पण तिथे गेल्यानंतर थोडीशी गडबड झाली आणि शूट करायचं राहूनच गेलं. तर त्याच्यात थोडेसे हे पिक्स आहेत. तर हा होता आजचा आपला छोटासा Vlog. भेटूया आपण नेक्स्ट Vlog मध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.